दिल्लीतील एका थंड सकाळी प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या कार्यालयाबाहेर एक गाडी थांबते. त्या गाडीतून उतरतात महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे. हातात फाईल, चेहऱ्यावर गंभीर भाव आणि मनात अनेक प्रश्न. महाराष्ट्रात भाजपचं मिशन वन फिफ्टी सुरू आहे, पण शिवसेना कुठं उभी राहणार? आज मोदींना भेटून काहीतरी ठरवायचंच असं शिंदेंनी मनाशी पक्क ठरवलं होतं. मुंबई महापालिका म्हणजे केवळ निवडणूक नाही, ती एक साम्राज्य आहे, सत्तेचं, पैशाचं आणि प्रतिष्ठेचं साम्राज्य. दरवर्षी हजारो कोटीचं बजेट, लाखो कर्मचाऱ्याचा जाळ आणि संपूर्ण मुंबईचं प्रशासन, हे सगळं ज्या हातात त्याच्याकडे मुंबईचा मनसे. दोन हजार सतरामध्ये शिवसेनेनं ही सत्ता कायम राखली, पण आता समीकरण बदलले आहे. एकनाथ शिंदेंनी बंड केलं. शिवसेना आणि महाराष्ट्राचं राजकारण अक्षरशः उलटलं. आता शिंदेचा गट भाजपसोबत आहे, पण प्रश्न एकच, भाजप आणि शिंदे गट दोघेही सिंहासनासाठी सज्ज आहेत, मग सत्ता कोणाच्या हातात येणार? दिल्लीतील पंतप्रधान कार्यालयात शांतता होती. एकनाथ शिंदे आत जातात, मोदींसमोर नम्रतेनं बसतात, थोडेसे हसू, काही औपचारिक वाक्य आणि मग विषय थेट मुद्द्यावर येतो. शिंदे म्हणतात, साहेब, मुंबई महापालिकेत शिवसेनेचा इतिहास आहे. आजही अनेक विभागात आमचे कार्यकर्ते मजबूत आहेत, म्हणून जागा वाटपात समानता हवी. पन्नास टक्के जागा भाजप, पन्नास टक्के आम्ही. मोदी शांतपणे ऐकतात, मध्ये मध्ये काही टिपणं घेतात. शिंदे पुढे म्हणतात, ठाणे, कल्याण, उल्हासनगर या भागात आमचा पाय मजबूत आहे, त्या ठिकाणी आम्हाला सत्तर टक्क्यापर्यंत जागा द्या. भेट अर्धा तास चालते. बाहेर माध्यम रांगेत उभी सगळ्यांना एकच प्रश्न, या भेटीत काय झालं? पण दोघेही मौन ठेवतात आणि इथून सुरू होते एक नवी राजकीय थ्रिलर कथा. भाजपाचं मिशन वन फिफ्टी म्हणजे फक्त आकडा नाही, तो त्यांच्या आत्मविश्वासाचा आणि महापालिकेवर कब्जा करण्याचा निर्धाराचा प्रतीक आहे. मुंबईत दोनशे सत्तावीस जागा आहेत, भाजपचं लक्ष दीडशे जागांवर विजय. आणि यावेळेस त्याचं ब्रीदवाक्य, आता मुंबई महापालिका आमचीच. भाजपच्या रणनीती टीमने मागील दोन वर्षात प्रचंड तयारी केली आहे. प्रत्येक वॉर्डमध्ये बूथ स्तरावर समित्या, जनसंपर्क मोहिमा, सामाजिक कार्यक्रमांद्वारे ब्रँड इमेज बिल्डिंग आणि सर्वात महत्त्वाचं, शिंदे गटाशी ताळमेळ ठेवून सत्ता टिकवायची. पण याच ठिकाणी निर्माण झालंय तणावाचं बीज. शिंदे गट म्हणतो, आम्ही शिवसेनेचं नाव, परंपरा आणि कार्यकर्ते घेऊन आलो आहोत. तर भाजप म्हणतो, सत्ता आमच्यामुळे टिकली, जनतेचा विश्वास आमच्यावर आहे. आता या दोन दिग्गजांच्या संघर्षात जागा वाटप हा स्फोटक विषय ठरला आहे. काही वृत्तानुसार शिंदे गटाला वाटतं की भाजप मिशन वन फिफ्टीच्या नावाखाली सर्व प्रमुख जागा स्वतःकडे ठेवण्याचा प्रयत्न करत आहे, तर भाजप म्हणतो की शिवसेनेचा गट अजून संघटनेच्या पातळीवर मजबूत झालेला नाही. आता विचार करा, जर दोघांमध्ये जागा वाटपावर एकमत न झालं तर काय होईल? महायुती फुटेल का, की बाहेरून साथ आणि आतून स्पर्धा असा खेळ होईल? मुंबई महापालिका ही भारतातील सर्वात श्रीमंत स्थानिक संस्था आहे.
हीच वार्षिक बजेट पन्नास हजार कोटीहून अधिक आहे, काही छोट्या राज्यांच्या एकत्रित बजेटपेक्षाही जास्त. त्यामुळे या निवडणुकीचा राजकीय अर्थ फार मोठा आहे. जो मुंबई जिंकेल तो महाराष्ट्रात राजकीय वर्चस्व प्रस्थापित करेल. भाजपसाठी ही निवडणूक मोदीचं विजन आणि विकासाचं मॉडेल दाखवण्याची संधी आहे, तर शिंदे गटासाठी ही निवडणूक ओळख आणि अस्तित्वाची लढाई. त्यांना सिद्ध करायचं आहे की त्यांनी खरी शिवसेना वाचवली आहे. मुंबई, ठाणे, नवी मुंबई या भागात लोक अजूनही उद्धव की शिंदे या प्रश्नात विभागलेले आहेत. शिंदे गटाचे समर्थक म्हणतात एकनाथ शिंदे यांनीच शिवसेनेचं अस्तित्व टिकवलं, तर उद्धव गटाचे निष्ठावंत म्हणतात ही खरी शिवसेना नाही. भाजप मतदार मात्र मोदीच्या नावावर ठाम आहेत. मोदींनी विकास केला, मुंबईला सशक्त केलं असं ते म्हणतात. अशा परिस्थितीत प्रत्येक मत, प्रत्येक गट आणि प्रत्येक भाषण महत्त्वाचं ठरते. भाजपकडून अमित शहा, देवेंद्र फडणवीस मैदानात उतरण्याची शक्यता आहे, तर शिंदे गट स्वतःच्या मराठी अस्मितेचा मुद्दा पुढे करतोय. या भेटीनंतर राजकीय सूत्र सांगतात की मोदींनी शिंदेंना शांत राहण्याचा आणि सहकार्य करण्याचा सल्ला दिला. महायुती मजबूत ठेवा, जनतेसमोर विकासाचा अजेंडा ठेवा असं त्यांनी सांगितलं. भाजप अंतर्गत ए टीम तयार करत आहे. त्यात काही जागांवर शिंदे गटाचे उमेदवार भाजपच्या चिन्हावरही लढू शकतात. त्यामुळे एकाच गटातील कार्यकर्त्यांमध्येही संभ्रम निर्माण होतोय. तसेच उद्धव ठाकरे गट ही संधी साधून दोघे भांडतात, आम्ही जिंकतो असा खेळ मांडू शकतो. जर शिंदे भाजप युती एकत्र राहिली आणि योग्य रणनीती आखली तर मुंबईतील पारंपरिक शिवसेना मतदार गोंधळात पडू शकतात. त्यामुळे भाजपाला मोठा फायदा होऊ शकतो. पण जर जागा वाटपावर मतभेद वाढले तर शिंदे गट स्वतंत्र उमेदवार देऊ शकतो. यामुळे महायुतीची मते विभागतील. भाजपचे सूत्र सांगतात की ते मिशन वन फिफ्टी साठी काहीही करतील. त्यांच्या दृष्टीने मुंबई महापालिका म्हणजे महाराष्ट्रावर पूर्ण पकड बसवण्याचं पहिलं पाऊल आहे. शिंदेंना वाटतं की जर मुंबई गमावली तर आपली राजकीय ओळख गमावली, म्हणून दोघेही आता मनोमिलनापेक्षा मनोयुद्धात उतरले आहेत. दिल्लीतील भेट संपते, मोदी ऑफिसमधून बाहेर पडतात, शिंदे गाडीत बसतात. त्यांच्या चेहऱ्यावर एकच भाव, अजून काहीतरी ठरायचं आहे. माध्यमं विचारतात, शिंदे साहेब काय झालं भेटीत? ते फक्त हसतात आणि म्हणतात, भेट चांगली झाली. आता मुंबईच्या गल्लीबोळात चर्चा एकच, मिशन वन फिफ्टी की मिशन फिफ्टी फिफ्टी? महायुती टिकणार की फुटणार? आणि ह्यामध्ये महाराष्ट्राचं राजकारण कोणत्या वळणावर जाणार हे पुढील काही महिन्यात ठरेल. पण एक गोष्ट नक्की, मुंबई महापालिकेची निवडणूक ही फक्त शहराची नाही, ती महाराष्ट्राच्या सत्तेच्या भविष्याची परीक्षा आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, शिंदे आणि भाजप युती एकत्र राहील का, की मिशन वन फिफ्टीचा खेळ मुंबईच्या राजकारणाला नवं वळण देईल? तुमचं मत कमेंटमध्ये जरूर लिहा आणि अशा राजकीय थ्रिलर स्टोरीजसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नव्या कथेसह, जिथे सत्तेच्या खेळात धूळ उडेल पण सत्य उघडं पडेल. धन्यवाद.